कृष्णकांतांनी रघुपतीचं मृत्युपत्र बघण्यास मागितलं. ते सहदेवकडेच होतं. आम्ही सगळ्या मालमत्तेची माझ्या वडिलांच्या इच्छेप्रमाणेच वाटणी केली आहे. सगळे या गोष्टीला साक्षीदार आहेत, सहदेव संतापून म्हणाला. अरुंधती व जनार्दनच्या वाट्याला केवळ जुनं घर आणि पडीक जमीनच आली आहे याविषयी तुझी खात्री आहे? होय, आणखी काहीही नाही, सहदेव म्हणाला. अरुंधतीला वाटणीनुसार जे घर मिळालं आहे त्यावर अर्थातच तुझा आता काही हक्क नाही, बरोबर? होय, माझा त्यावर अजिबात हक्क नाही. आता कृष्णकांत अरुंधतीकडे वळून म्हणाले, बाई, तुम्हाला त्या मृत्युपत्रानुसार एवढंच मिळायला हवं होतं, बरोबर? यात काहीच नवीन नव्हतं. अरुंधतीने होकारार्थी मान हलवली. हे सगळं अगदीच विचित्र चाललेलं होतं. जमलेले लोक एक एक करून जाण्यासाठी उठू लागले. अरे, मी एक गोष्ट विसरलोच, कृष्णकांत मोठ्यांदा म्हणाले. सर्वजण थांबून त्यांचे बोलणे कान देऊन ऐकू लागले. मी तुम्हाला एक सांगायचं विसरलो. रघुपती यांनी मला आणखी एक गोष्ट सांगून ठेवली आहे. या जुन्या घराच्या काही विटा सोन्याच्या असून जर हे घर पाडलं तर त्या सापडतील. अर्थात हे घर पूर्णपणे अरुंधती यांच्या मालकीचं आहे, तेव्हा त्यांना जर हे घर पाडून त्या विटा मिळवायच्या असतील तर तसं करायला त्या मोकळ्या आहेत. ते ऐकून अरुंधती जरा घाबरली. जर हे घर पाडलं आणि सोन्याच्या विटा नाही निघाल्या तर आपण काय करायचं? कुठे राहायचं? असा प्रश्न तिला भेडसावू लागला. पण आता जनार्दन मोठा झाला होता. त्याने आपल्या आईचं मन वळवलं व हे साहस करणं कसं जरुरीचं आहे हे तिला पटवून दिलं. त्यानंतर ते घर पाडण्यात आलं आणि यथावकाश दहा सोन्याच्या विटा त्यातून खरोखर निघाल्या. कृष्णकांत जनार्दनाला म्हणाले, हे नीट तिजोरीत ठेव आणि त्याचा योग्य वापर कर. आपल्या आईची नीट देखभाल कर. अरुंधती खूप आनंदित झाली. आपल्या पतीने आपल्यावर अन्याय केलेला नाही या विचाराने तिच्या मनाला शांती लाभली. तिचे दुःखाचे दिवस सरले होते. कृष्णकांत यांनी मात्र रघुपतीचे भूत त्यांच्याशी बोलत असल्याचा केवळ दिखावा केला होता. अरुंधतीला न्याय मिळवून देण्यामध्ये एकमेव साक्षीदार केवळ ते तैलचित्रच होते.